नमस्कार, मी डॉक्टर पवार. आज एक वेगळा विषय, रविवारचा संडे स्पेशल विषय घेऊन आलेलो आहे. आजकाल तुम्ही इंस्टाग्राम उघडा, फेसबुक उघडा, कुठलीही सोशल मीडिया तुम्ही त्या ठिकाणी उघडा, तुम्हाला डॉक्टरांच्या जाहिराती त्या ठिकाणी मिळतील. पेशंटचे टेस्टिमोनियल्स, यशाचा दर किंवा इतर बाबी की रुग्ण तपासत असतानाचे व्हिडिओ हे आपल्याला त्या ठिकाणी पोस्ट झालेले दिसतात आणि त्याच्यावरती वेगवेगळे कमेंट्स आपण वाचत असता. आता या संदर्भातले नेमकं जाहिरात करावी, करू नये, करावी तर कशी करावी, कधी करावी किंवा असं करणं उचित आहे का, याविषयी कायदा काय म्हणतो हे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र वैद्यकीय परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट कलम बावीस अन्वये कोणत्याही वैद्यकीय व्यावसायिकाने वैद्यकीय आचारसंहितेचा भंग केल्यास त्याच्या नोंदणीवर तात्पुरती स्थगिती, रद्दीकरण किंवा शिस्तभंग कारवाई जी आहे करण्याचा अधिकार परिषदेकडे असतो. वैद्यकीय परिषद आचारसंहिता नियम दोन हजार दोन नियम सहा पॉईंट एक याच्यामध्ये कोणताही डॉक्टर थेट किंवा अप्रत्यक्ष जाहिरात करून स्वतःकडे रुग्ण आकर्षित करू शकत नाही. नियम सात पॉईंट चौदा, डॉक्टरने रुग्णाविषयी प्राप्त झालेली माहिती, चेहरा, आवाज, नाव, निदान हे गोपनीय ठेवावं लागतं. कोर्टाच्या आदेशाविना किंवा कायदेशीर गरज भासल्याशिवाय असं उघड करणं हे निषिद्ध आहे. माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार कलम सहासष्ट ई असा सांगतो की कोणत्याही व्यक्तीचा खा खाजगी भागाचा व्हिडिओ किंवा प्रतिमा त्याच्या संमतीशिवाय जर प्रसिद्ध केली तर तो गोपनीयतेचा भंग असून फौजदारी स्वरूपाचा गुन्हा ठरतो. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस कलम दोन अठ्ठावीस अन्वये खोटी हमी देणे, दिशाभूल करणारी माहिती देणे अथवा अतिशयोक्ती जाहिरात करणे, फसवणूक करणारी जाहिरात ठरते आणि ग्राहक मंचाकडे दाद मागता येते. Indian Medical Association versus Bharat Sangh दोन हजार अकराची सुप्रीम कोर्टाची केस आहे. त्याच्यामध्ये डॉक्टरने स्वतःची प्रसिद्धी करणारी जाहिरात कोणत्याही स्वरूपात छापील, टी व्ही, इंटरनेट करू नये या संदर्भात निर्णय न्यायनिर्णय दिलेला होता. पुत्तास्वामी विरुद्ध भारत संघ दोन हजार सतराचं मॅटर आहे. त्याच्यामध्ये रुग्णाची वैद्यकीय गोपनीयता हा मूलभूत हक्क आहे. ओळख उघड करणारी माहिती उघड करणे हे अनुच्छेद एकवीस चे उल्लंघन आहे असं ठरवण्यात आलेलं होतं. आता प्रत्यक्ष अशा काही केसेस घडल्या का? आता समजा ई एन टी सर्जन आहे, तो म्हणतो की hundred percent cure for sinusitis, त्याची नोंदणी परिषदेने तीन महिन्यासाठी स्थगित केली आणि सार्वजनिक क्षमा याचना त्या ठिकाणी द्यावी लागली. I V F क्लिनिकने नव्वद टक्के यशाचा दर, शंभर टक्के यशाचा दर असलेला फलक लावला. एम एम सीने त्याला शोकॉज नोटीस दिलेली होती आणि सक्सेस क्लेम हटवण्याचे आदेश दिलेले होते. तामिळनाडू वैद्यकीय परिषदेमध्ये डर्मॅटॉलॉजिस्ट पोस्ट प्री व्हिडिओज रुग्णांचे टेस्टिमोनियल या संदर्भात देखील कारवाई झालेलं आपल्याला दिसतं. सेलिब्रिटी डॉक्टर अभिनेत्रीचे रायनोप्लास्टी बिफोर आफ्टर जे आहे ते व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पोस्ट केले, त्यांची नोंदणी सहा महिन्यासाठी स्थगित करण्यात आली. पश्चिम बंगाल वैद्यकीय परिषदेने एक न्यूरोलॉजिस्ट यांनी यूट्यूब लाईव्हमधून रुग्णाचे तपासणीचे व्हिडिओ दिलेले होते. रुग्णाची संमती होती, चेहरा अस्पष्ट नव्हता, नोंदणी सहा महिने निलंबित करण्यात आली. अशा अनेक केसेस आपल्याला दिसतील की ज्यामध्ये रुग्णाची कन्सेंट आहे, ती उपचारासाठी कन्सेंट आहे आणि आपण अशा पद्धतीचे व्हिडिओ पोस्ट करता तर सोशल मीडिया जाहिरातीसाठी किंवा त्या सोशल मीडियावरती सदरचे व्हिडिओ वापरण्यासाठी स्वतंत्र, स्पष्ट, लिखित आणि स्पेसिफिक अशी संमती घेणं हे आवश्यक आहे. अशी संमती न घेतल्यास ते पुत्तास्वामी निर्णयानुसार वैद्यकीय गोपनीयतेचा हक्क जे आहे तो व्हायलेट केला जाईल असं सांगितलं जातं. रुग्णाची संमती आहे व्हिडिओसाठी म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आमच्यावरती काही कार्यवाही करणार नाही, नॅशनल मेडिकल कमिशन आमच्यावरती काही कार्यवाही करणार नाही, हा गोड गैरसमज काढून टाका. कारण जरी रुग्णाची संमती असेल आणि आपण जाहिराती करत असाल तर ते वैद्यकीय आचारसंहितेचा भंग म्हणूनच मानलेलं आहे. काय करावं? शैक्षणिक किंवा जनजागृतीपर पोस्ट करू शकतात. म्हणजे काय, पावसाळा आलेला आहे, सर्दी खोकल्याची साथ आहे, आता काय काळजी घ्यावी, करा की. स्वतःची पदवी, अनुभव, नोंदणी क्रमांक हे सगळं माहितीसह स्पष्ट द्यावं. अशा माहितीमध्ये देखील पोस्टमध्ये स्पष्ट Disclaimer द्यावा की ही माहिती फक्त आरोग्य जनजागृतीसाठी आहे, वैयक्तिक सल्ल्यासाठी कृपया नोंदणीकृत डॉक्टरचा प्रत्यक्ष सल्ला घ्यावा. हे करा. तुमचं लोकेशन बदललेलं आहे, प्रॅक्टिसचं ठिकाण बदललेलं आहे, नवीन प्रॅक्टिस सुरू केलेली आहे, नवीन एखादं उपकरण तुम्ही आणलेलं आहे, याची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, हे तुम्ही करा. टाळा हे काय, शंभर टक्के सक्सेस, नव्वद टक्के सक्सेस, क्युअर गॅरंटेड, नंबर एक doctor, before after video, reels, live consultation videos, boosted ads, influencer promotions, रुग्णांचे testimonials, Google review clippings, appreciation videos. लोक टाळ्या वाजवत आहेत, तुम्ही व्हिडिओ पोस्ट करताय, नका करू. सोशल मीडिया हे साधन आहे, लक्ष नव्हे. डॉक्टरांची जाहिरात ही फसवणूक ठरू शकते आणि त्या जाहिरातीमुळे डॉक्टरांच्या नोंदणीवर शिस्तभंग कारवाई होऊ शकते. वैद्यकीय सेवा ही विश्वास, नैतिकता आणि गोपनीयतेवर आधारित आहे. जाहिरात नव्हे तर शिक्षण व सेवा हे डॉक्टरांचे मुख्य कार्य असले पाहिजे, असं पुन्हा पुन्हा या सगळ्या केसेसमधून आपल्याला अनुभवायस मिळतंय. काळजी घ्या, सतर्क राहा, सावधान राहा. जय महाराष्ट्र. धन्यवाद.